नमस्कार मित्रांनो, माझे नाव यशस्वी सुनील पवार. मी इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणार आहे. मी माझ्या शाळेचे नाव कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर. मी गट क्रमांक तीनमधून भाग घेतलेला आहे. पंधरावा अध्याय, श्लोक क्रमांक एक. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत वेदविदेव चाहम्. अर्थ, येथे भगवंत म्हणत आहेत की मी सर्वांच्या हृदयात प्रवेश घेणारा आहे. स्मृती, ज्ञान व विस्मृती मजपासूनच होतात. सर्व वेदांनी जाणण्यास योग्य मीच. वेदांताचा कर्ता आणि ज्ञाताही मीच. श्लोक क्रमांक दोन. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. अर्थ, अशा या वृक्षाच्या सत्व, रज, तम या गुणांनी वाढलेल्या आणि शब्दविपाकरूपी शब्दविपाकरूपी विषयांच्या पालवीने भरलेल्या शाखा खाली आणि वरती पसरलेल्या आहेत आणि त्यांची कर्मविपाकरूपी खाली मुळे खाली मनुष्यलोकात सर्वत्र पसरलेली आहेत. धन्यवाद.